शेवटी ही, ही प्रथा परंपरा आहे महाराष्ट्राची आणि कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर नक्कीच आपण त्यांचं स्वागत करतो आज नेमकं रामनवमीच्या पर्वावर रवी जिंकडून मेसेज आला की आम्ही दोघं घरी येऊ इच्छितो नक्कीच आमच्या घरी आले आम्ही आमच्या त्या जे आधी करायचं होतं ते तिथं केलेलं आहे पुढची भूमिका राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे चारशे पाच आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करत आहेत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून आनंद साहेबांची काय भूमिका राहणार आहे आज भूमिका अजून घ्यायची बाकी आहे मी म्हटलं पॉझिटिव्ह नक्की आम्ही सर्व बघा कार्यकर्ते आमचे सगळे आतापर्यंत थांबले होते प्रचारासाठी परंतु आता आम्ही सर्व पदाधिकारी सर्व जिल्ह्यातले महत्त्वाचे कार्यकर्ते पदाधिकारी आता आम्ही बसू नक्की त्याच्यामध्ये ठरवू आणि नक्कीच पॉझिटिव्हली त्याच्यातून काहीतरी आउटकम एकीकडे तुम्ही सकारात्मक आहेत ऑप्शन करून त्यांचं स्वागत केलेलं आहे के आनंदरावडसूड असे म्हणतात की ते ठाम अजूनही प्रचार आहे असं म्हणतात तुमची काही चर्चा होणार काय सांगणार प्रचार कोण करते नाही करते यापेक्षा महत्त्वाचं तुमची भूमिका काय आहे आज ज्या पद्धतीने मी सांगितलं शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये आम्ही आज या निवडणुका लढतो आहे आणि आम्ही एक घटक म्हणून मी सुद्धा पक्षाचा राष्ट्रीय सचिव आहे आणि ते शिवसेनेचे नेते आणि आजही ते पक्षाच्या उमेदवारांच्याच प्रचारासाठी संपूर्ण राज्यभर फिरत आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते व्यस्त आहेत